पेपर डोसा करण्यासाठी शक्यतो आपण नॉनस्टिक तव्याचा वापर करतो, पण कास्ट आयरन किंवा बिडाच्या तव्यावर आपण जेव्हा डोसा तयार करायला जातो ना, तो बऱ्याच जणांचा चिकटतो. पाहायला जर गेलं तर बीडाचा तवा हा आपल्या आरोग्यासाठी अगदी चांगला असतो. डोसा तयार करताना मी कोणता तवा वापरते, त्याची कशी काळजी घेते, कास्ट आयरनबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. मी इथे एक कास्ट आयरनचा तवा ऑनलाईन मागवलेला आहे. हा तवा इंडस व्हॅलीचा आहे. याबरोबर एक माहिती पुस्तिकासुद्धा भेटलेली आहे. तवा वापरण्या अगोदर काय काळजी घ्यायची आहे हे सर्व यामध्ये लिहिलेलं आहे. हा तवा बिडाचा आहे, म्हणजेच टॉक्सिन फ्री आहे. आपल्या आरोग्यासाठी हा तवा अगदी चांगला असतो. तव्याची जी वरची बाजू आहे ती अगदी मऊ आहे आणि खालची बाजू जी आहे थोडीशी खरखरीत आहे. तर हा तवा वापरण्यायोग्य कसा बनवायचा किंवा त्या अगोदर काय काळजी घ्यायची ते आपण आज पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर हा तवा आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचा आहे. पुढून पाठीमागून सगळीकडून इथे मी धुवून घेतलेला आहे. आता याच्यावरती विम लिक्विड टाकायचं आहे आणि लिक्विडने अगदी हलक्या हाताने आपल्याला हा तवा धुवून घ्यायचा आहे. वरची बाजू अशी व्यवस्थित घासून घ्यायची आहे. साईडच्या ज्या कडा आहेत किंवा त्याचे जे हँडल आहेत, पुढच्या बाजूने मागच्या बाजूने सर्व बाजूने इथे मी तवा घासून घेतलेला आहे. आपल्याला तवा अगदी हलक्या हाताने घासून घ्यायचा आहे. इथे मी तवा दोन्ही बाजूने घासून घेतला आहे. आता पाणी घेतलं आहे आणि पाण्याने आपल्याला हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तवा धुवून झाल्यानंतर लगेच पुसून घेऊया. कास्ट आयरनची जी भांडी असतात ना, ती लगेच पुसून घ्यायची, नाहीतर त्याला गंज चढतो, कारण हे नैसर्गिक लोखंडापासून तयार केलेलं असतं. आता हे पुसून घेतल्याबरोबर लगेच आपल्याला तवा हा गॅसवर ठेवायचा आहे आणि आता यावर चमचाभर तेल घालूया. हे तेल आपल्याला सगळीकडे तव्यावर पसरून घ्यायचं आहे. इथे मी टिश्यू पेपर घेतला आहे आणि टिश्यूच्या मदतीने सगळीकडे तेल पसरून घेतलेलं आहे, किंवा तुम्ही ब्रशने सुद्धा तेल सगळीकडे पसरून घेऊ शकता, पण टिश्यू पेपरने सगळीकडे व्यवस्थित तेल लागलं जातं, त्यामुळे इथे मी टिश्यू पेपर वापरला आहे. आता आपल्याला गॅस मध्यम ते मोठ्या आचेवर ठेवायचा आहे आणि 8 ते 10 मिनिट हे चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण होऊन थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. यावर पाणी न घालता असंच याला थंड होऊन द्यायचं आहे. हा मी पूर्ण थंड होऊन दिला आहे. आता मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा तवा दाखवते आहे.
आता यावर एकदा लिक्विड टाकूया आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आपण यावर भरपूर असं तेल टाकलं होतं, त्यामुळे हा तवा चिकट झालेला आहे. त्यामुळे थोडंसं लिक्विड टाकून हा स्वच्छ करून घेऊया. बिडाचा तवा घासताना कधी पण हलक्या हाताने घासायचा आणि तारेची घासणी अजिबात वापरायची नाही. हा तवा आता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर आपल्याला कपड्याने तो पुसून घ्यायचा आहे. गॅसवर मी आता तवा ठेवलेला आहे. थोडंसं तेल टाकलं आणि एक एक्स्ट्राची स्टेप आपल्याला करायची आहे, ती म्हणजे कांदा लावायची आहे. कांद्याने असं सगळीकडं तेल लावून घ्यायचं आहे. कांद्याने असं सगळीकडं व्यवस्थित तेल लागलं जातं आणि जो आपला डोसा आहे तो सुद्धा तव्याला अजिबात चिटकत नाही. हा प्री सीझन तवा असला तरीसुद्धा ही एक्स्ट्राची स्टेप एकदा तुम्ही नक्की करून पहा. आपला पहिला डोसा जरी असला तरीसुद्धा तो तव्याला अजिबात चिटकत नाही. कांदा असा करपेपर्यंत आपल्याला सगळीकडे व्यवस्थित त्याने तेल लावून घ्यायचं आहे. कांदा असा थोडासा करपेपर्यंत याला आपल्याला कांद्याने असं सगळीकडं व्यवस्थित तेल लावत राहायचं आहे. कांद्याचा जो भाग आहे अगदी काळसर झालेला आहे. हा तवा इथे मी 1 ते 2 तासासाठी आपणहून पूर्ण थंड करून घेतला आहे. कास्ट आयरनची जी भांडी आहे ती सुरुवातीला आपल्याला थोडीशी अवघड वाटतात, पण नंतर एकदा ती रुळली की नंतर पिढ्यानपिढ्या ही भांडी अगदी व्यवस्थित राहतात, जरासुद्धा खराब होत नाहीत. आपण याच्यावर कांदा करपेपर्यंत असं तेल लावलं होतं, त्यामुळे थंड झाल्यानंतर आता हे सर्व टिश्यू पेपरने तेल व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. आता हा तवा मी गरम करायला ठेवला होता, त्यावर असं मिठाचं पाणी घालायचं आणि एखाद्या सुती कपड्याने हे पुसून घ्यायचं आहे आणि मग नंतर यावर डोसा घालायला सुरुवात करायची आहे. जेवढा पातळ तुम्हाला पसरवता येईल तेवढा पातळ पसरायचा आहे. हा पहिलाच डोसा असल्यामुळे मला एवढा पातळ पसरवता आलेला नाही आहे. पहिलाच डोसा आहे त्यामुळे याच्यावर थोडंसं तेल घालूया, म्हणजे त्याच्या ज्या कडा आहेत त्या लवकर निघतील. आपला हा पहिलाच डोसा आहे तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता अजिबात हा तव्याला चिकटलेला नाही आहे, अगदी सहज हा वेगळा झालेला आहे. पहिला डोसा असला तरीसुद्धा आपला अगदी छान मस्त कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. आता आपण याच पद्धतीने दुसरासुद्धा डोसा करून घेऊया. दुसरा डोसा करताना अगदी थोडंसं तेल घालायचं आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. नंतर पाणी घालायचं आणि डोसा घालायचा आहे. सुरुवातीला तेल घालताना थोडंसंच तेल वापरायचं, अजिबात जास्त तेल वापरायचं नाही. एकदा आपला तवा तयार झाला की अगदी तो नॉनस्टिकसारखं काम करतो. तुम्ही पाहू शकता पहिल्या डोसापेक्षा आपला दुसरा जो डोसा आहे अगदी पातळ असा पसरवता आलेला आहे.
डोशाच्या ज्या कडा आहेत त्या तुम्ही पाहू शकता आपोआप अशा सुटायला लागल्या आहेत. आपला जो डोसा आहे तो अगदी छान मस्त कुरकुरीत सोनेरी रंगावर तयार झालेला आहे. एकदम मस्त सोनेरी रंग आणि पातळ असा तयार झालेला आहे. तुम्ही रोजच्या वापरामध्ये सुद्धा नॉनस्टिकची भांडी वापरण्याऐवजी ही भिडाची भांडी नक्की वापरा. त्यामुळे आपल्या शरीराला आयरन तर मिळतंच आणि शरीराची हानीसुद्धा होत नाही. याच तव्यावर तुम्ही घावन, आंबोळ्यासुद्धा करू शकता. तुम्ही रोज चपाती करण्यासाठी सुद्धा हा तवा वापरू शकता. लोखंडी भांडी वापरल्यामुळे लोखंडी भांड्यामध्ये जे अन्नपदार्थ शिजतं त्यामध्ये ते उतरतं आणि आपल्या शरीराला आयरन मिळतं आणि ते आपल्या शरीरासाठी उत्तमच असतं. बिडाच्या तव्याबाबत जो माझा अनुभव आहे तो अगदी छान आहे. पहिला डोसा जरी असला तरीसुद्धा तो अजिबात तव्याला चिटकत नाही. तुम्हाला जर हा तवा घ्यायचा असेल तर नक्की घ्या. तव्याला डोसे अजिबात चिटकत नाही, फक्त सुरुवातीला ते तितकेसे छान होत नाहीत, पण तवा जसा रुळला जातो तसे तसे डोसे छान तयार होतात आणि पिढ्यानपिढ्या हे तवे अगदी छान राहतात. तर आजची बिडाच्या तव्याबाबतीत तुम्हाला माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.